नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चाळीसगाव बाजार समितीचा व्हिडिओ. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.
नाव सांगा.
महाराजची दावणे पिंटू भागोने.
पिंटू भाऊ. मोबाईल नंबर सांगून द्या.
9529543317.
आज किती बैल आहेत दावणीला?
आपल्याकडे 8 बैल आहे.
8 बैल आहेत का? ही जोडी तुमची आहे का? दाताला कशी?
नवे करतात ते.
कडदाते. किंमत किती सांगणार?
काय सांगायला, फक्त एकदा आहे.
1.10.
हा, 95ला द्यायची.
95ला द्यायची. शेती कामाला सगळी गॅरंटी, मार्क्या बशाची.
गॅरंटी गॅरंटी, सर्व सर्व गॅरंटी, गरीब गॅरंटी.
मित्रांनो, अतिशय फुल मापाची बैलजोडी आहे, सगळी गॅरंटी घेत आहेत. ही जोडी पण तुमचीच आहे का?
हो, सर्व आपले.
दाताला कशी?
हे बी नवे करतात ते.
कडदात आहे का? किंमत 1.5, कमी जास्त होऊन जाईल.
301.5.
हा सिंगल आहे का?
हा, तो सिंगल आहे, तो बी नवा आहे.
दाताला कसा आहे? नवा आहे का? नवा म्हणजे कडदात. किंमत काय सांगणार त्याची? मित्रांनो, याची किंमत त्यांनी 55,000 सांगितली. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
9529543317.
हां, काय म्हणत तुम्ही?
दोन आलीचे
हाळीचे आहेत का?
आळीचे आळी जोडी जोडी करदात साधात आणि तो साधा.
जोडी आहे का सिंगल सिंगल आहे? मित्रांनो, हे हाळीचे बैल आहेत. हा कडदात आहे, तो साधात आहे. याची किंमत किती सांगणार?
जोडीची किंमत 1.40.
जोडीची किंमत 1.40. हाळी जातीची बैल, शेती कामाला सगळ्या कामाची गॅरंटी, मारक्या बशाची.
एकदा आला, एकदा आला.
ठीक आहे दादा, धन्यवाद. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा, गाव,
नमस्कार दादा. सुदाम राठोड, चाळीसगाव सांगवी.
मोबाईल नंबर सांगून द्या.
9022018067.
हे गोरे आणलेत का तुम्ही?
हा, हेच गोरे आणले.
तुम्ही दर शनिवारी येता का? आज दर शनिवारी.
दर शनिवारी येते.
तुमच्याकडे गोरेच राहतात का मोठे बैल पण?
गोरेच राहते, गोरेच राहते.
गोरेच राहतात. आता हे गोरे दाताला कसे आहेत?
गोरे 2-4 आहे.
2-4 कवळे. आदत आहे का? शेती कामाचं सर्व चालू आहे का?
हा,
टांगा का? टांग्याला, छकडीला, टांग्याला,
टांग्या टांग्या.
टांग्याला का? कसं आहे, जी माहिती आहे तीच सांगा, म्हणजे आपले शेतकरी बांधव तुम्हाला फोन करतील असं.
हो, जे आहे ते सांगतो. हो, चालन.
मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
9022018067.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा हो.
घेतलं हो दादा.
दादा नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा.
नमस्कार नमस्कार. संतोष हंसराज चव्हाण, आंबादांडा, कन्नड राहणार.
कन्नड.
कन्नड.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
7030111857.
तुम्ही शेतकरी आहे का?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. बैलजोडी किती जाते?
बैलजोडी 6-7 दात आहे.
6-6 जाते का? किंमत काय सांगणार?
किंमत 1,15,000 सांगितले त्याचे.
1,15,000. दादा, या गोऱ्यांची किंमत किती सांगणार?
यांचे 41.
41.
गोली बोले
दोन्ही गोऱ्यांची किंमत 41.
41,000. 41,000 सांगणार आहे.
41. कमी जास्त होऊन जाईल हा.
हा, कमी जास्त होईना आपलं.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
सांगा तर.
कोणाचे? दादा नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव अभय सपकाळ, राहणार चाळीसगाव, बैल व्यापार.
आता ही बैलजोडी आहे का?
हो दादा, बैल दो आपलं चार चार दादा.
किती दाती आहे? चार चार दात आहे का?
हो दादा, त्यांचे लाख रुपये सांगायचे.
किंमत किती सांगणार? लाख रुपये सांगायचे. आता एक जोडी आहे का सिंगल आहे?
हा सिंगल दादा.
सिंगल आहे का?
हा दोनदा दादा.
दादाला कसा आहे हा? दोन दात.
हा 25,000 आहे दादा.
किंमत 25,000.
हा
तो कोणत्या जातीचा बैल आहे तो?
तो मद्राशी नाही दादा.
मद्रासी आहे का?
हो, ते पण मद्राशीच.
आणि ते कोणत्या जातीचे बैल आहेत ते? मद्रासीच का? ही जोडी किती दाती आहे?
हे पूर्ण झाले दादा, आता सहा सहा दाते.
पूर्ण झाले का?
सांगा 1.5 दादा त्यांचे सांगा.
किंमत किती सांगणार? 1.5. ही पण जोडी तुमची आहे का?
घरचा नाही.
दादाला कशी आहे?
दाताला दाताला माहिती नाही, बघितली नाही मी.
करतात करवले.
करतात करतात.
करदात करून राहिले का? किंमत 75ला दिले का?
दिले दिले ते 75ला.
कोणी घेतले?
हे काय बाबांनी घेतला.
हा काय हा भाऊ.
तुम्ही घेतले का? नाव सांगा दादा तुमचं.
शंकर राठ, विसापूर.
गाव. शेती कामाला घेतली का ऊसतोडसाठी?
नाही, ऊस थोडी सांड.
ऊसतोडीसाठी. तुम्ही चाळीसगाव बाजारातच आले होते का दुसऱ्या बाजारात पण गेले होते?
नाही, चाळीसगाव.
चाळीसगावला झाले. ठीक आहे दादा, धन्यवाद बरं का. हो.
धन्यवाद. भरत दिगंबर चौधरी.
गाव.
बार.
बाजार समितीत कशासाठी आले? बाजार समितीत कशासाठी आले?
बैल खरेदीसाठी.
बैल खरेदीसाठी. म्हणजे शर्यतीचा.
शर्यतीचा. हा,
तुम्हाला सिंगल बैल पाहिजे का जोडी पाहिजे होती?
सिंगल पाहिजे.
सिंगल पाहिजे. बघताय का तुम्ही आता?
मग बघतोय बघतोय,
ठीक आहे दादा, धन्यवाद. आपला जय जवान जय किसान चॅनल आहे, मालेगाव संघ.
पाहतो आम्ही.
ओके ओके, धन्यवाद. मित्रांनो, ही दावण कोणाची आपण बघू. बैलजोड्या खूप चांगल्या आहेत. आपण ह्या बैलजोडींची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, बाजार एवढा मोठा आहे की सगळं कव्हर करायला एक दिवस पूर्ण जाईल. दादा, दावण कोणाची आहे?
आपले.
तुमची आहे का?
हो.
तुमचं नाव सांगा.
राहुल बोराडे, चाळीसगाव.
गाव. मोबाईल नंबर सांगा.
8669126528.
आज किती बैल आहे तुमच्या दावणीला?
14 होते दादा, 7 बैल ऐकले आम्ही.
14 होते का?
हो, 7 बैल आहे आता बंब्यापासून इकडं.
याच्यापासून इकडं ते बी आहे का?
हा, ते बी दोन.
ते की दाताला कशी आहे ती?
करदाते.
कडदात आहे का? किंमत किती सांगणार?
जाऊ दे, रस्ता नाही, मागे जाऊ दे.
किंमत किती सांगणार?
त्यांचे सांगायला 1.15.
1.15.
हो, ही 6 दाते, 6 6 दाते.
ही जोडी दाताला कशी आहे? 6-6 दात आहे का? किंमत किती?
हा, यांचे सांगायला 95 बघ.
किंमत कशी सांगणार म्हटलं? 95 आहे का?
हो, हे करदाते.
ही जोडी किती दाती आहे? कडदात आहे का?
हो,
किंमत किती सांगणार?
त्यांचे सांगायला 1.5 आहे.
1.5.
रस्ता नाही दादा, रस्ता नाही, तिकडून जाऊ दे मागून, इथून जा पहिले.
या जोडीची किंमत किती
त्याचे सांगायला 45.
सांगायला? 45.
हो, करदाते.
दाताला? हे सगळ्या बैलजोड्या शेती कामासाठी चांगल्या आहेत.
हो, सर्व शेती कामासाठी उभाटे आकलाचे.
ठीक आहे दादा, तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगून द्या.
8669126528.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो.
हा व्यवहार चालू आहे का आता? मित्रांनो, ही बैलजोडी शेतकरी बांधवांनी घेतली. आपण या बैलजोडीची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. ही बैलजोडी आता चालले वाटतं, आपण त्या जोडीची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आता मागच्या वेळेस ज्यांनी मोबाईल नंबर दिला, ही दावण पण त्यांचीच आहे. इथपर्यंत त्यांचीच आहे. तुम्ही त्यांना फोन करून ह्या दावणीची माहिती घेऊन घ्या. बाजार एवढा मोठा भरतो, गर्दी एवढी होते की त्याच्यामुळे व्यापारी बंधू सगळ्या बैलांची माहिती नाही देऊ शकत, एक लक्षात घ्या. तरी आपण बऱ्यापैकी व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करू. थोडासा व्हिडिओ व्यवस्थित आला नाही तर माफ करा, कारण गर्दी जास्त असल्यामुळे व्हिडिओ काढायला एवढं जमत नाही. नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा,
राम राम. माझं नाव पोपट राघव आगुणे.
मोबाईल नंबर सांगता येईल का? सांगा.
9022784576.
आज किती जोड्या आहे दावणीला?
दावणीला आज 9 बैल होते दादा.
9 बैल होते का? आतापर्यंत किती गेले?
4 दिले.
4 दिले. हा बैल तुमचा आहे का?
हो, माझं आहे.
दाताला कसा आहे हा?
एकदम नवा एकर जाते.
कडदात आहे. किंमत किती?
त्याची किंमत 45,000.
45. हा तुमचा आहे का जोडी?
माझा जे सिंगल आहे तो.
सिंगल आहे का? दाताला कसा आहे?
नवा आहे, नवा.
नवा आहे का? किंमत 45.
45.
आता ही जोडी आहे का?
हो, नाही आहे, अभि सिंगल आहे.
दाता सिंगल आहे का?
ती जोडी 6 10 6 35,000.
दाताला कसं काय? 6 दात. किंमत? आता ही जोडी आहे का?
हो, 6 6.
ही दाताला कशी? 6-6 दात.
हो, 75.
किंमत किती सांगणार? 75. ही जोडी आहे का?
हा, ते भाऊचे आहे तिकडं माझे.
त्या भावचे आहेत का? बरोबर बरोबर. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो.
दादा नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा, मोबाईल नंबर सांगून द्या.
90 96 98 71.
शेतकरी आहे का तुम्ही? बैलजोडी किती दाती आहे? पूर्ण झाले का? किंमत किती सांगणार? 1,10,000. शेती कामाला सगळ्या कामाची गॅरंटी. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा काका राम राम. नाव सांगा.
दरेगाव लोढ.
नाव नाव.
बापू देवराम. बापू देवराम.
ही जोडी किती दाती आहे? किती दाती जोडी बैलजोडी आहे?
पुराऊ झाले.
पुरावे जायला शकता. किंमत किती सांगणार?
80,000.
80,000. कोणता जातनी बैलजोडीचे?
एक जर्सी एक गावरानी.
एक जर्सी एक गावरानी. नमस्कार, तुमचं नाव सांगा, मोबाईल नंबर, गाव वरखेडे.
नमस्कार नमस्कार. चेतन कोमल सिंग महाले, गाव वरखेडा. 95 45 11 10 22.
तुमच्याकडे किती जर्सी गाय आहेत आज?
गाई जवळजवळ 8-9 गाई होत्या, आता जवळजवळ बऱ्याच विकल्या गेल्या आहे. आता 2-3 गाई राहिल्या, अजून 4 गाई राहिल्या.
अच्छा अच्छा, हे जर्सी गाय म्हणजे गाभण जनलेल्या?
तोलावर आहे, बाकी एक जनलेली आहे.
अच्छा, जनलेल्या आहेत.
हो,
किंमत कशी सांगता बरं? गाभण जर्सी गायची किंमत कशी सांगता तुम्ही?
तिला फायनल आता 65ला द्यायची, 1000 2 इकडे इकडे होऊन जाईल.
65ला द्यायची. दुधाची बोली कसं काय?
दुधाचे नाही, सुखाचे ओले असते. गायने लात मारली त्याला जबाबदार व्यापारी.
सुखाची म्हणजे?
सुख शांत दूध काढू द्यायला पाहिजे, शांत.
अच्छा अच्छा, हं. ही पण गाभणच आहे का? किंमत
500 नोट. किंमत तिला 60,000 रुपयाला द्यायची.
60,000.
100
आणि जनलेल्याची किंमत किती असते?
जनलेली आहे, तिला 50ला देऊन टाकायची फायनल.
50ला देऊन टाकायची. एका टायमाला किती दूध देते?
ती आता देते 5-6 लिटर एका टायमाला.
5-6 लिटर. ठीक आहे दादा, धन्यवाद.
त्या दिलेल्या आहेत बाकी.
हां हां, तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगून द्या.
95 45 11 10 22.
ठीक आहे दादा. हां, काय म्हणत तुम्ही?
चेतन माल.
हो नाही, तुम्ही काय म्हणत होते?
तिकडे पण दिलेल्या काही असं म्हणतो.
दिले का?
हो दिले.
हो, ह्या काय या दिसल्या? हां हां, ठीक आहे दादा, धन्यवाद बरं का.
हो हो.
नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा, मोबाईल नंबर.
नमस्कार नमस्कार. विठ्ठल बाबूराव जाधव, 9822019384.
तुमच्या दावणीला आज किती बैल आहेत?
आज आपल्या दावणीला आहे सगळ्या 17 बैल आहे.
17 बैल आहे का?
हो,
आता ह्या जोडीची किंमत किती? दाताला कशी?
या जाडे जोडीची किंमत 1.10 सांगायची, दाताला करदाते.
एकदा सांगायची, दाताला करदात, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊ शकतो. हां, हिची बी 1.10 सांगायची.
आता या जोडीची किंमत एकदा सांगायची, दाताला करदात.
करदात करू राहिले. हे पुरे झाले.
हे पूर्ण झालं आहे का?
यांच्या 90 सांगायचे.
90 सांगायची. शेती कामाला सगळ्या कामाची गॅरंटी, मार्क्या बशाची सगळ्याची गॅरंटी आहे ना?
बोली राहील.
ही पण तुमचीच आहे का? हे किती दाती आहे?
तो सिंगल आहे, तो हा पूर्ण झाला, हा साधा ते.
सिंगल आहे का? हा पूर्ण झाला आहे, हा 6 दाती. याची किंमत किती?
याचे 40,000, याचे 51,000.
याची 40,000, याची 51,000.
मित्रांनो, अशा प्रकारे बाजारामध्ये बैल आलेले आहेत, बैलजोड्या आहेत. आपण व्यापारी बंधूंकडून सविस्तर बैलांची माहिती घेऊया. हे पण तुमचेच आहेत का?
हो,
ती जोडी किती दाती बरं? तिची किंमत काय? एक नंबरची
एक नंबर ते 6-7 ते किंमत त्यांची सांगायला 80,000 आहे.
किंमत? आईची
हां, हिचे बी 85 सांगायचे.
85,000 सांगायची. दाताला कशी ही?
करतात ते.
आणि ही जोडी दाताला कशी?
6-7 ते.
6-6 दात. किंमत किती सांगणार?
1,20,000 सांगायचे.
1,20,000 सांगायची.
ही जोडी घे रे बाचा.
आतापर्यंत किती जोड्या गेल्या तुमच्या?
दोन गेल्या, दोन.
2 गेल्या का?
हां.
तुमचा मोबाईल नंबर एकदा परत सांगू द्या.
9822019384.
ठीक आहे दादा, धन्यवाद. दादा नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा.
नमस्कार. रमेश मंगतू चव्हाण. हे बी मोठे मुकडदम आहे दोघे.
मामा मामा भाषे आम्ही.
नाव सांगा तुमचं.
मलखान बाबू आडे.
नाही मारत नाही.
आडे.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
9860975564.
तुम्ही बाजार समितीत कशासाठी आले?
बैल घ्यायसाठी.
बैल घेण्यासाठी. बैल जोडी.
हो.
तुम्ही काम काय करता?
ऊस तोडी मुकदम मुकदम.
ऊस तोडी, मुकडदम आहेत.
हां,
कोणत्या भागात तुम्ही ऊस तोडीला जाता?
सोलापूर जिल्ह्यात.
सोलापूर जिल्ह्यात.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
राम राम.
राम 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 राम. दादा नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा.
नमस्कार. नाव भाऊसाहेब जाधव, चाळीसगाव.
गाव, मोबाईल नंबर सांगा.
9860279437.
तुमच्या दावणीला आज किती बैल आहेत?
बैल 9 बैल आहे.
9 बैल आहे का? आता ही जोडी किती दाती?
आता हे 6-6 दाती आहे.
6-6 दाती. किंमत काय सांगणार?
यांचे 85,000 सांगतो.
85,000.
हो, व्यवहाराला बसल्या 10-5 इकडे तिकडे होऊन जाते.
व्यवहार करताना 10-5 इकडे तिकडे होऊन जातील. ही जोडी किती जाती आहे बरं?
हे दाताला कडदात हवारीला आहे, कडदात हवारीला.
दाताला किंमत
यांची किंमत सांगतो 1,60,000.
60,000.
1,60,000.
1,60,000. तिकडची पण तुमचीच आहे का?
हो, सर्व दावण माझी, पूर्ण दावण माझी.
पूर्ण दावण तुमचीच आहे. या इकडे पुढे या. आई जोडी आहे का आता?
हा, ही जोडी हे आता कडदात काढ राहिले.
दाताला कशी? कडदात का?
यांची 1.15 आहे सांगा.
1.15.
व्यवहाराला बसल्या मागं पुढे होतं.
ही जोडी किती आहे?
यांचे 95,000.
95,000. दाताला कडदात.
दाताला कडदात आहे. हा हा, यांचे 1,05,000.
ही जोडी आहे का? 1,05,000. दाताला
दाताला आता 6 दात पाडून पुण्या काढतात.
हा सिंगल आहे का? याची किंमत किती सांगणार?
यांची 40,000.
40,000. दाताला कसा आहे?
दाताला आता चुकला.
ठीक आहे दादा, तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगून द्या.
दिला ना मोबाईल नंबर 9860279437. नाव भाऊसाहेब जाधव, चाळीसगाव.
दादा नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. वैभव पाटील. 749950 193.
जोडी किती दाती?
6-7 8.
6-6 दाती.
किंमत किती सांगणार?
घेतले आम्ही.
घेतली का? अच्छा अच्छा, सॉरी बरं का, मला वाटलं तुम्ही विकायला आले काय.
नाही घेतले.
कितीला घेतली?
91,000.
91,000ला घेतली. कोणत्या व्यापारी बंधूंकडून घेतली?
बुरा शेठ.
भुरा शेठ. ठीक आहे दादा, तुमचं नाव का मोबाईल नंबर सांगून द्या.
वैभव पाटील वागडू.
वाघुळ. ठीक आहे दादा, धन्यवाद बरं का.
धन्यवाद.
शेती कामासाठी घेतली ना?
हो.
हो. नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा.
आमना करमूड. करमूड.
सांगितल्या सांगितल्या.
करमूड.
नाव नाव गाव?
रणछोड वाल्मिक पाटील. करमूड.
करमूड, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
चाळीसगाव,
बाजार समितीत येण्याचे कारण काय?
बैल घ्यायचे होते जोडी.
बैल घ्यायचे, जोडी घ्यायची होती का?
हो हो.
केली का पसंत का अजून करताय?
नाही नाही, करतोय अजून.
करतोय का? करताय का? बरं, गावरान घेताय का खिल्लार?
खिल्लार खिल्लार.
खिल्लार घेताय का? ठीक आहे दादा, धन्यवाद. शेतकरी आहे ना तुम्ही का ऊसतोड?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. धन्यवाद धन्यवाद.
35,000 घे चल.
35-50 वर नाही होत.
बरं 40 घे, जाऊ दे चल.
जाऊ दे.
60,000.
मित्रांनो, ही जोडी आपल्या शेतकरी बांधवांनी मागितली आहे. मग आता त्यांचं चालू आहे व्यवहार.
ए बुराय इकडे
आज आज सगळा घे 40, चल मार.
पप्पू बोलतोय.
40
ए कुठं करायचं?
बोललो ना.
चांगली माणसं चांगले. ए फोन कोणाचा आहे?
पप्पू दादा
अरे सेंटरला घ्यायचे, त्यांचा जीव कुठं असेल?
आहे बरोबर आहे. सेंटरला मग 300 उद्या आता त्यांचे आले. एक कोणता तरी कराल मी, एक कोणता तरी व्यवहार होईल त्यांच्यावाला.
करायचं घ्यायचे का रे? अय इकडे मामा इकडे.
एवढ्या
अरे मला काय दलाली खायची का तुझी वाली? इकडे दलाली इकडे काहीच नको.
दलाल जवळ जाईल
5-5 हजार दलाली दोघं.
गोरे कुठं आहे?
बरं इकडे नको चुना लावू
तुझ्या गोऱ्याला नाव ठेवलं नाही मी, तुझ्या गोऱ्यांचा बी काम केला.
देऊन एक त्याला लिहू म्हणून नको,
रे. बरं इकडे हात घाल, तुला हात जमत सांग त्याला, विचार मरून जाऊ दे.
मला काय कळत नाही आता.
इधर नाही म्हणत असं तर बळजबरीने. या इकडे चला.
ए इकडे बावड्या
नाही राहू द्या या तुम्ही या इकडे बोला.
इथं करायचं का? मी म्हणलो
टाइम नाही आपले.
इकडे
जोड्या पाच करार तुम्हाला.
अरे इकडे ना.
काय करतो
40 वर कस काय
तुम्हाला आता बदला. हा हे दोघं द्यायचे तुम्हाला, हे घ्यायचे. मग आता बदल्यावर बोलता का यांचा सौदा करून घ्या?
मग
हा बरं बोला. एक एवढ्याला हे तुमचे दोघं एवढ्याला सांगा मला.
आम्हाला अजून काहीच माहित नाही. आम्ही आलो नाशिक.
आता तुम्ही एक बरोबर बरोबर आहे. आता एक मिनिट मला ऐका. हा माझा माल एक सेकंद तुम्ही सांगा.
बरोबर.
आता हा माल तुमचा आहे, तुम्ही मला किंमत सांगा. त्यात आपलं काय बजेट बसतो त्याच्यात आपण एक एवढ्याला द्यायचं तुम्हाला नाही ऐकणार तुम्हाला मोकळं सांगतो.
बरोबर.
तुमचा हा गोरा आहे ना, हा 45,000 हा मोकळा हिशोब आहे. काळा गोरा 20ला इकत नाही.
बोल ना, 45 आणि 15 किती झाले तुमच्यावाले? 60,000 रुपये. 60,000चा माल आहे तुमच्यावर. 2-5 हजार इकडे एक किंवा तिकडे एक तीन असं एवढं फुल माप आहे त्याचं.
अहो पण मग मोठा बैल पण तुम्ही मी तुम्हाला
मी माप ते एक माप आहे ते धरून 60,000 रुपये धन आहे तुमच्यावर. तुम्ही केवढ्याला हे झाला तुमच्या हिशोबाने?
जवळ बैल होतो माप पण.
बरं, म्हणजे असं उघडा बिगडा असं काय
नाही, मी नाव ठेवलं नाही काही. मी तुम्हाला तुमच्या मालाची जी किंमत आहे आज बाजारात विकायची ती तुम्हाला क्लिअर सांगितली.
दादा नमस्कार, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, बोला. माझं नाव बोराभाऊ शिंदे, चाळीसगाव.
Mobile number.
9960755592.
आज किती बैलजोडी तुमच्या दावणीला?
आज सगळे होते 10, 5-6 दिले दादा.
5-6 दिले का?
हां,
आता ह्या बैलजोडीचा काय विषय आहे? किती दाती?
हे दोनदा चारदा दे.
2 दात 4 दात.
हां, यांचे 1,05,000.
किंमत काय सांगणार? 1,05,000.
हां,
दादा बैलजोडी अशी फिरून दाखवा ना, बैलजोडी खूप चांगली आहे. शेती कामाची सगळी गॅरंटी घेता का तुम्ही?
शेती कामाची सगळी सगळी गॅरंटी त्यांची.
आता ही जोडी आहे का?
हा, ही जोडी आता
ही किती दाती आहे बरं? हे
एक बैल आहे करता ते.
कडदात आहे का? यांची सांगायला किंमत किती आहे?
त्यांचे 95.
95.
हां,
ही जोडी पण तुमचीच आहे का?
हो, सगळे आपलेच आहे.
दाताला कशी? मित्रांनो त्या बैलजोडीची माहिती आपण नंतर घेऊ. पूर्ण झाली का? गावरान खिल्लार.
ये इकडे या. काय असेल तेच पैसे द्यायचे, आकडे पैसे
बोल इकडे.
मित्रांनो ही बैलजोडी आपल्या शेतकरी बांधवांना पसंत झालेली आहे. बघू आपण या जोडीचा काय विषय आहे तो.
कुठले तुम्ही? पैसे राहू दे त्याचे, आपण पैसे दे.
पैसे राहू दे बाय. शिवल ताली मार्का
जर तुझ्या हातात घ्या गरीबले सगळं चेक कर.
ये ना तुझ्या हातात घे ना वळणा.
केळीवर बट्टा आला तरी घेऊ नको. तुम्ही ट्रॅक्टर पैसे ओढून घे त्यांच्या एवढे चारायला खायचे ते.
सर का बाळा का
आपल्याकडे हिशोबात राहतं लोकांना 1.5 लाख आणि 2 लाख नाही.
नाही रे, मी पुल्ल्यावर गिरायक वापस नाही जाऊ दे, सौदाच करून घेतो.
हा हा विचार विचार.
विचारून सौदा करतो.
विचारून घे, सल्ला करून घे, बळजबरी नाही. बोल की लाईक थाप मारतो त्यांना. बोलायचं काम नको.
बोल, एकच बोल. 10,000 रिकामी तुला ती.
दादा गाव कितीमध्ये दिली?
दिले दिले दिले.
अरे तुझ्या बहीणची बोली करतो.
कितीमध्ये?
75,000ला.
75ला.
हा स्वस्त आहे आज, आज देऊन मोकळं व्हायचंय. हे दुसरीकडे 90ला 85ला घ्यावं लागतील, 75 देऊन मोकळे झाले आपण. मवळय मवळय ना, नागत मवळय.
मावळाई.
मोहळाई नागत मोहळाई.
नागर मोवळाई.
नागत करा तुम्ही, नागत नागत
नागत करा.
तालुका?
नागत सांगा हो नाव.
तालुका सोयगाव आहे.
तालुका?
सोयगाव, जिल्हा संभाजीनगर.
Okay okay. शेतीसाठी घेतली का ऊसतोडसाठी?
ऊस तोडीला.
ऊसतोडीला.
हा गरीब माणसं आहे, 10,000 रिकामी देऊन टाकले त्यांना.
मित्रांनो, गरीब आपले शेतकरी बांधव आहेत. व्यापारी बंधूंनी समजून उमजून व्यवहार केलेला आहे. सांगायला 51,000 होती. गरीब शेतकरी आल्यामुळे त्यांनी बैलजोडी देऊन टाकली. मित्रांनो, दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही व्यापारी बंधूंना फोन करा, अधिक बैलजोड्यांची माहिती घ्या. ते दर शनिवारी येत असतात.